प्रश्न पहिला, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? मुंबई, नाशिक, पुणे, पंढरपूर. उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक दुसरा, ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? आळंदी, आपेगाव, देहू, पेठ. उत्तर आहे आपेगाव. प्रश्न क्रमांक तिसरा, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या किल्ल्यावर घेतली होती? रायगड, पन्हाळा, तोरणा, रायरेश्वर. उत्तर आहे रायरेश्वर. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रात कुंभमेळा कुठे भरला जातो? नाशिक, गणपतीपुळे, आळंदी, मुंबई. उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 5, गोदावरी नदी एकूण किती जिल्ह्यातून वाहत जाते? 10, 8, 6, 4. उत्तर आहे 8. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.